Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीराम जन्मोत्सवानिमित्तानं नेवासा तालुक्यातील मुकिंदपूर येथील श्रीराम साधना आश्रमामध्ये अकरा ते अठरा एप्रिल या कालावधीमध्ये रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांच्या वाणीमधनं संगीतमय तुलसी रामायण कथा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. सोहळ्याची जय्यत तयारी सुरू झाली आहे, असे सोहळा प्रमुख सुनीलगिरी महाराज यांनी नियोजन बैठकीप्रसंगी माहिती दिली आहे. सोहळ्यादरम्यान सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये नामवंत कीर्तनकारांची कीर्तनं होणार आहेत. तसेच तुलसी रामायण कथा संध्याकाळी सात ते दहा या वेळेमध्ये होणार आहे. अठरा एप्रिल रोजी पांडुरंगगिरी महाराज वावीकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं श्रीराम जन्मोत्सव आणि कीर्तन महोत्सवाची सांगता होणार आहे. दुपारी तीन वाजता कुस्त्यांचा जंगी हंगामा होणार आहे. श्रीराम जन्मोत्सवानिमित्तानं होणाऱ्या कथा आणि कीर्तन महोत्सवाचा भाविकांनी लाभ घ्यावा, असं आवाहन सुनीलगिरीजी महाराज यांनी केलंय. श्रीराम साधना आश्रमामध्ये झालेल्या बैठकीच्या प्रसंगी नेवासा शेवगाव तालुक्यातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं हजर होते.
जय श्रीराम. लोकाभिरामं रंगधीरम राजीव नेत्रम रघुवंशनाथम कारुण्यरूपम करुणाकरंतम श्रीरामचंद्रम शरणम प्रपद्ये. प्रभू रामचंद्राच्या कृपाशीर्वादानं, साधू संतांच्या कृपाशीर्वादानं, गुरुवर्य भास्करगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने यावर्षी अकरा एप्रिल ते अठरा एप्रिल भव्य राम जन्म सोहळा होतोय. त्यानिमित्तानं धर्मध्वजा यावर्षी शेतकऱ्यांच्या हस्ते नऊ तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी भव्य शोभायात्रा काढून धर्मध्वजा होऊन कार्यक्रमाला प्रारंभ होईल. सकाळी नामवंत कीर्तनकाराचे दहा ते बारा या वेळेमध्ये कीर्तन होतील आणि संध्याकाळी रामराव महाराज ढोक यांची असणारी रामकथा सात ते दहा या वेळेमध्ये होणार आहे. अशा प्रकारची भव्य राम जन्म सोहळ्याचा कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमाचा सर्व तालुक्यातील भाविकांनी लाभ घ्यावा. आज नियोजन बैठकीसाठी तालुक्यातून आणि बाहेरून बऱ्याचशा गावची असणारी या ठिकाणी प्रतिनिधी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी नियोजन बैठक आयोजित केली होती, ती योग्य रीतीने पार पडली. परत एकदा मी सर्व राम भक्त आणि भाविक भक्तांना विनंती करतो, हा भव्य राम जन्म सोहळ्यामध्ये सर्वांनी उपस्थित राहून या धर्मकार्यामध्ये तनाने, मनाने आणि धनाने सहकार्य करून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी आग्रहाची सर्वांना विनंती करतो. या निमित्तानं परत एकदा सर्व भाविकाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करून वाणीला पूर्ण विराम देतो. जय श्रीराम.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.